कल्प सांगतोय, कल्प. 4,32,000 वर्ष कलयुगाचं आयुष्य. द्वापार युगाचं आयुष्य 8,64,000 वर्ष. त्रेतायुगाचं आयुष्य 12,96,000 वर्ष. सत्ययुगाचं आयुष्य 17,28,000 वर्ष. एकूण मिळून झाले 43,20,000 वर्ष गुणिले 1000 बरोबर एक कल्प. गणित घरी गेल्यावर करा, इथं डोकं चालू नका. त्याचं कारण ब्रह्मदेवाचा एक दिवस सांगितला मी तुम्हाला, त्याला म्हणतात एक कल्प. 43,20,000 गुणिले 1000 बरोबर एक कल्प. ही चार युग आहेत ना, कृत, त्रेता, द्वापार, कली, ही चार युग 1000 वेळा जावी लागतात तेव्हा ब्रह्मदेवाचा एक दिवस होतो. म्हणतात ब्रह्मदेव एक दिवस बहिर्दिशेला निघाले होते, त्यावेळेस त्यांच्या हातावर पेढे दिले. घ्या पेढे, घ्या पेढे, घ्या पेढे घ्या. काय झालं? काही नाही, तुम्हाला पंतू झाला आनंद म्हणून पेढे घ्या. बाहेर चालले होते, फेरफटका मारून बाहेरून येताना रडापडी चालू होती. ऐकता ना तुम्ही? रडापडी चालू होती. विचारलं काय झालं रडायला? काय नाही, तुम्हाला झालेला पंतू मेला. तो पंतू कोण आहे माहित आहे? रावण. कोणाचा पंतू? ब्रह्मदेवाचा पंतू आहे. आणि त्याच रावणाची कथा आहे ना रामकथा. आता रावणच ऐकायचं आहे पुढे. मला हे सांगायचंय, ब्रह्मदेवाचा एक दिवस म्हणजे एक कल्प आहे. ब्रह्मदेवाच्या मानानं आपलं जीवन एकदम शून्य, कुठंतरी एका कोपऱ्यात आहे, एका बाजूला आहे, क्षणिक असणारं जीवन आहे. 4,32,000 वर्षाचं कलियुग आहे साहेब. किती हजार वर्ष झाले माहित आहे? आतापर्यंत फक्त 5,000 वर्ष पूर्ण झालेत. किती? 5,000 वर्ष. अजून किती? 4,32,000 वजा 5,000 करा, राहिलेले अजून शिल्लक आहेत कलियुग. आपण जाणार आहे तोपर्यंत लवकरच. मागचा हिशोब करा. कबीर महाराजांना विचारलं, तुलसीदासजींना विचारलं, गोस्वामी तुलसीदासजी सांगतात, ज्या दिवशी हरभऱ्याच्या झाडाखाली माणूस बसेल तेव्हा कलियुगाची समाप्ती आणि सांगता आणि शेवट होणार आहे. एवढा लहान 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 होत चालला माणूस. नुसता उंचीनं, नुसता शरीराने नाही हो, मग विचारांनी सुद्धा. तो कसा होऊ लागला? लहान लहान झाला. कलियुगात विचार घसरले म्हणजे त्याची पातळी घसरली. ज्या दिवशी तो लहान होऊन हरभऱ्याच्या झाडाखाली बसेल, तुलसीदासजी सांगतात, त्या दिवशी कलियुगाचा नाश आहे, कलियुग संपणार आहे. कल्प, कल्प, आकल्प आयुष्य. हे आकल्प म्हणजे मागणी केली जाते कुळासाठी, संतांसाठी आणि देशभक्तांसाठी.